एक असा व्यक्तिमत्व ज्यांनी शिक्षण क्षेत्रात आपल्या अतुलनीय कार्याने एक आदर्श निर्माण केलेला आहे. अंगद पांडुरंग पवळे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चलबुर्गा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथे प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत असताना त्यांनी आनंददायी शनिवार या उपक्रमांनी विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षणाची गोडी निर्माण केली आहे. आतापर्यंत दर महिन्याच्या 2 शनिवारी विविध क्षेत्रातील 87 तज्ज्ञ मान्यवरांना आमंत्रित करून विद्यार्थ्यांना जीवनाची प्रेरणा दिली. त्यांच्या शाळेतील विद्यार्थी हे संपूर्ण परिपाठ व संपूर्ण कार्यक्रमाची प्रस्तावना मांडण्यापासून ते आभार व्यक्त करण्यापर्यंतच सगळं आयोजन हे स्वतःहून आत्मविश्वासाने करतात. हे सगळं सरांच्या राबवलेल्या उपक्रमामुळेच शक्य झाले आहे. पवळे सरांनी केवळ इंग्रजी व्याकरण शिकून नव्हे तर विद्यार्थ्यांना प्रतिस्पर्धेतून प्रोत्साहन देण्यासाठी शाळेच्या तंत्रज्ञानाच्या आधाराने शिक्षण देणाऱ्या त्यांच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना अत्याधुनिक 11 संगणक स्वतःच्या खर्चाने दिले आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये गुणवत्ता वाढ झालेली आहे. त्यांच्या प्रेरणेतून विद्यार्थ्यांनी स्पोकन इंग्लिशसह व्याकरणात सुद्धा प्रावीण्य मिळवलं आहे. अशा या आदर्श शिक्षकाचा शाळेतील श्रीमान उबाळे PD sir, Shri Burande Mahadev sir अत्यंत कष्ट करण्यात हातभार लावणाऱ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन शाळेची उंची वाढवण्याचा, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेची उंची वाढवणाऱ्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा बनवण्यामध्ये या शिक्षकांचा खूप मोठा वाटा सोबत घेऊन जाणाऱ्या ज्ञाननिष्ठ, समाजनिष्ठ आणि विद्यार्थीनिष्ठ शिक्षकाचा आदरणीय सन्माननीय पवळे अंगद पांडुरंग सर आपला सत्कार करत असताना, सन्मान करत असताना संस्थेला खूप आनंद होत आहे.